तर आता स्पेशल काय आपला बेत खारं वांग. नमस्कार मंडळी.
नमस्कार, शुभ सकाळ भावांनो बहिणींनो. झाली का चहा पाणी? काय चालली आहे? आमची झाली पा चहा पाणी, लागले आता स्वयंपाकाला. जायचंय ना आपल्याला कामाला.
हम्म.
चला आज काय बनवायला लागले पा, आज वांग्याची भाजी आहे. हे पा इकडे घेतलेत वांगे कापून, दिसतेत का?
नसते दिसत इकडं आणा मग. हे बघा मंडळी वांगे.
हे वांगे कापून घेतलेत आणि वांग्यासाठी टाकायसाठी हे पा टमाटर, कांदा आणि याच्यामध्ये बा अद्रक, कोथिंबीर, लसूण, मिरच्या.
हा मी आणले ते काल. मिरच्या
आपल्याला बनवायचे खारं वांग. आणि हे शेंगदाणे
शांतने व भिजवलेत का ते?
बीज धुवून घेतलेत.
हम्म.
बाहेर जसे उन्हाळ्यात ठेवले होते ना, तर लय धूळ बसली, तर मग त्यासाठी धुवून घेतले.
हम्म. हम्म.
चला आता घेऊ मिक्सरमधून काढून. एवढं असं पाणी नाही घालायचं या मसाल्यामध्ये, असं सुकाच मसाला काढून घ्यायचा आहे.
मस्त. इकडे चहा पाणी तर मम्मी पापाची झालेली बा. मी काही नाही, मी नाही पेलं चहा. इवन पेली चहा?
नाही.
इवन पण नाही चहा पेली चहा. मी फक्त सकाळी मम्मीला दूध आणून दिलं तिकडून. चहा नाही पेली. मला आलं थंडी आले आलं डायरेक्ट गोदडे जाऊन झोपलो होतं. तर आता बोललेलं आहे मम्मीने व्हिडिओसाठी. चल आपल्या व्हिडिओ. तर आता स्पेशल काय आपला बेत खारं वांग. जसं काय आपण कधी खाल्लंच नाही मंडळी खारं वांग. <laughs>
भाजीला तरी कायच बनवावा सांगा बरं ताईंनो माझ्या, काय बनवावा भाजीला? भाजीचं रोजच आहे ते, काय बनवावा काय बनवावा.
आवडत आहे आम्हाला खारा वांगा, खात होतो आम्ही.
आणि वांग जास्त आवडते आम्हाला घरामध्ये, जास्त
नाही म्हणलो का? हा नाही म्हणलो का? तेच हा तेच मग.
वांग्याची भाजी जास्त आवडते.
तर चला मंडळी बघत राहा शेवटपर्यंत ब्लॉग. रेसिपी सा दाखवणार असाल मग मी तुम्हाला. बघा कसं बनेल ते वांग आता. तर बघा मंडळी चालली इकडे मम्मी तयारी आता वांगे बनवण्याची. हे आपलं मसाले चाललंय आरत परत करणं. आणि हे बघा इकडे शेंगदाणे काढून घेतलेत आपले वांगे. वांगे चिरून घेतले वाटतं.
वांगे चिरून घेतले, आता टाकते ते वांगे.
हम्म.
याच्यामध्ये ना लवंग मिरे पण टाकते, लवंग मिरे पण टाकते, पण मी काय केलंय, मिरच्या जास्त झाल्यामुळे लवंग मिरे टाकले नाही.
हम्म. उद्या तिखट होईल मग.
हां, तर दोन दोन मिरच्या आणि बाकी लवंग मिरे ही टाकते मस्त खाऱ्या वांग्यासाठी बनव.
तसं पण हम्म. तसं पण आपल्या घरात तिखट खात नाहीत.
तिखटमुळं मिरच्या माझ्याकडून जास्त झाल्यामुळं मी लवंग मिरे टाकले नाही.
हम्म. तर बघा मंडळी आता आपले हे वांगे चाललेत मम्मीचं कढईत टाकणं. त्याच्यावरून मग एक शेंगदाण्याचा कूट टाकायचं असं.
हा,
हम्म.
वांगे लय मोठाले आणलेस तो, तुला बारीक बारीक वांगे सांगितले होते मी, मला असे खारं वांग खायचं.
हम्म. संग तर येत नाही मम्मा, आणलंय तरी प्रॉब्लेम, नाही आणलंय तरी प्रॉब्लेम.
आता आपल्याला जायचंय ना उद्या मावशीच्या इथं, मस्त घेऊन ये.
हा हा.
जायचंय मावशीच्या घरी.
पहा मंडळी, मस्त त्या मसाल्यामध्ये आरत परत हलवून घेतलंय मस्त वांग आपलं. सगळा मसाला लागलाय वांग्यांना. आता येऊ शेंगदाण्याचा कूट आपला.
शेंगदाण्याचा कूट थोडं थांबूनच टाकायचं.
हम्म हम्म
ठेवू आता झाकण, पाच मिनिटानं शेंगदाण्याचा कूट टाकून देऊ. शेंगदाण्याचा कूट कसा, शेंगदाणे भाजून
हम्म
भाजून मिक्सरमध्ये काढून ठेवायला पाहिजे. पण आपलं काय आहे आता, जेव्हा आलं ध्यान तेव्हाच घेतले मिक्सरमधून काढून टाका,
हम्म
करून ठेवू आपण एक दिवस. हे असं धूळ आहे ना सगळी, सगळ्या प्रत्येक गोष्टीला धूळ धूळ, त्याच्यामुळं वाटतंय की जाऊ द्या जसं आहे तसं चलू द्या, आहे का नाही?
हम्म हम्म दूर दूर. हो.
तुम्ही तर सगळं डोळ्यानं पाहतातच, तुम्हाला समजतंयच काय आहे काय काय नाही, कसं आहे कसं नाही, हे तर तुम्ही पाहूनच आहेत.
हम्म हम्म
चला पाहत राहा शेवटपर्यंत व्हिडिओ, जे आहे ते चांगलंच आहे.
हम्म पहा मंडळी, वांगी तर आपलं मस्त शिजल्यासारखे वाटू राहिले ते.
आता शेंगदाण्याचा कूट टाकून
हा, त्याच्यात आता शेंगदाण्याचा कूट घेतला बघा मम्मीने टाकून. आज पण बघा जरा उशीर उठलोय. युवा गेला, पप्पा पप्पा गेले पाणी मारायला, युवा पण गेलाय, मम्मीचा पण स्वयंपाक होत आलाय आता. मी नेमकं उठलं, माझ्या तोंडाला अजून पाणी पण नाही. मला पण आवर नाही. आज कॉलेज आहे मंडळी, सोमवार आज, आज कॉलेजला पण जा नाही. तर पहा मंडळी, इकडे चालू आहे मम्मीचा स्वयंपाक. पीठ बीठ मळलंय मम्मीनं मस्त. हे बघा, हे पीठ मळून ठेवलंय. मग मी करीत तर चपात्या, मग मी तर आवरून घेतो ना आपलं.
हा एक पैसे सगळं आणून माझ्या पैसे टाके जा, चावी पैसे तुमचे
मी आवरतो आता. हम्म चावी बनवली तर मी आता आवरतो, तर तो स्वयंपाक होतोय, मग लगेच जेवायला बसता येतंय मला.
आवर.
हा, तर चला मंडळी, घेतो मी आता माझं आवरून.
गिळाय जेवायचंच पाय तू पाहिलं, तुला काही काम नाही.
हम्म.
बघा मंडळी, आता नेमकंच मम्मी पाणी मारून आली, पप्पा पाणी मारून आली. चला आता जेवणात तयारी चालली. इकडे मी पण, तर बघा मंडळी, आता मी पण बसलो जेवायला.
आता भाकरी नाही जा.
तर इकडे मी काय काय वाढून घेतलंय पहा एकदा. हे बघा आपलं हे रात्रीचा भात, हे सकाळचं खारं वांग, गाजराचा हलवा, हे लाडू आणि इकडे एक कप गिलास, एक एवढं क गिलास भरून आपलं दूध. तर सांगा मंडळी, कसा वाटला तुम्हाला आजचा बेत? आणि चला मंडळी या जेवायला, मी करतो आता जेवण.
पा भावांनो बहिणींनो, आले आता सकाळचं पाणी मारलं, पाणी गिणी मारून आले, स्वयंपाक केला, सकाळ सगळा कामधंदा सगळा आवरला. आता कपडे धुतले, भांडे घासले, सगळं आवरलं. आता करते पा जेवण. जेवण बाकी राहिले पा आपलं फक्त. आता तुम्ही तर पाहिलंच आहे, वांग्याची भाजी बनवलेली आहे. पोरं पण जेवलेत, सगळे जेवले, जिकडं तिकडे गेले ते त्याच्या कामाला गेले. युवराज कॉलेजला गेला, मोठा भैया कॉलेजला गेला, तुम्हीच राहिले आता जेवायची. चला आता मी करते जेवण. मस्त वांग्याची भाजी आणि चपात्या बनवलेल्या आहेत आज. चला घेते आता वाढून आणि करते जेवण. चला आता जायचं पर जेवण गिवण केल्यावर परत पाणी मारायला जायचंय. दाखवते तुम्हाला कसं काय काम चालू आहे काय काम नाही. चला बा कुकू आणायला सांगितलंय तर या असं आणलंय, वेगळाच कलर आहे नाही का बरं याचा ताईंनो? काय कसा कलर वाटतो काय माहीत त्याचा, कुकू म्हणून नाही वाटत ते मला. चला.